आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आणखी एक मोठी भेट, तर हा भत्ता वाढणार. नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. यासंबंधी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. 2025च्या अगदी सुरुवातीलाच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. खरं तर सरकारने गुरुवारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी देण्याच्या मोठ्या निर्णयानंतर केंद्रातील सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट मिळेल अशी अपेक्षा आहे. ही भेट म्हणजे महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढणार आहे. खरं तर केंद्र सरकार दरवर्षी 6 माही आधारावर दोनदा भत्ता वाढवते. पहिल्यांदा जानेवारी ते जून या कालावधीमधला महागाई भत्ता वाढवला जातो आणि याचा निर्णय मार्च महिन्यात होत असतो. दुसऱ्यांदा जुलै ते डिसेंबर या कालावधीमधला महागाई भत्ता वाढवला जातो आणि याचा निर्णय हा साधारणतः ऑक्टोबर महिन्यात होतो. जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीमधील महागाई भत्ता ऑक्टोबर 2024मध्ये वाढवण्यात आला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र यामध्ये 3 टक्क्यांची वाढ झाली असून हा भत्ता 53% एवढा झाला आहे. आता जानेवारी ते जून 2025 या कालावधीमधील महागाई भत्ता वाढणार असून याबाबतचा निर्णय मार्च 2025मध्ये होणार आहे. यावेळी देखील महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार आहे, म्हणजेच महागाई भत्ता 56 टक्क्यांवर पोहोचेल. सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा मिळणार आहे. दुसरीकडे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना अजून जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीमधील महागाई भत्ता वाढीची भेट मिळालेली नाही. पण लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्यांना ही भेट दिली जाणार आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील लवकरच 53 टक्क्यावर पोहोचणार आहे.